नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता तिसरी पेपर वन मराठी व गणित यातील गणित या विभागातील संख्याज्ञान या घटकातील आठ तीन अंकी संख्यांचा चढता व उतरता क्रम याचा व्यवसाय आज सोडवणार आहोत. पहा, चढता उतरता क्रम लिहिताना संख्याच्या स्थानिक किमतीचा विचार करावा. उतरता क्रम लिहिताना प्रथम सर्वात मोठी संख्या, त्यानंतर लहान होत जाणाऱ्या संख्या लिहाव्यात. त्या उलट चढता क्रम लिहिताना प्रथम सर्वात लहान संख्या, मग त्यानंतर मोठ्या होत जाणाऱ्या संख्या लिहाव्यात. उदाहरणार्थ चारशे बावन्न, सातशे बावन्न, आठशे बावन्न, सहाशे बावन्न यामध्ये चार संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, तीन अंकी संख्या आहेत म्हणून आपल्याला त्यांचा तीन अंकी संख्या आहेत म्हणून एकक, दशक, शतकाचा विचार करावा लागेल. इथं आहेत चार शतक, इथे सात शतक, आठ शतक आणि सहा शतक. या याच्यामध्ये चढता क्रम लावताना आपण सर्वात लहान शतक शोधणार आहे, तो आहे चार. मग चारशे बावन्न, त्याच्यानंतर आहे सहा, मग सहाशे बावन्न, त्यानंतर आणि नंतर आहे सात, मग सातशे बावन्न आणि शेवटी आठशे बावन्न. आणि उतरता क्रम लावताना आपण सर्वात मोठी संख्या आधी घेतो, मग इथे आठ शतक हे मोठे आहेत म्हणून आठशे बावन्न, त्याच्यानंतर थोडीशी लहान संख्या सातशे बावन्न, त्यानंतर सहाशे बावा बावन्न आणि शेवटी चारशे बावन्न हा आपला उतरता क्रम. व्यवसाय आपण सोडवणार आहोत. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? पहिला गट आहे चौतीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास. चढत्या क्रमाने विचारल्यात म्हणजे आपल्याला पहिली संख्या आहे तीन संख्यामधली लहान संख्या पाहिजे. मग इथे चौतीस, नंतर अठ्ठेचाळीस आणि पन्नास संख्या वाढत वाढत गेल्यात म्हणजे हा चढता क्रम आहे. पुढे आहे तीनशे पंचवीस, एकशे एक, चारशे पाच. इथे तीनशे पंचवीस ही प्रथम घेतली आहे संख्या म्हणजे हा उतरता क्रम आहे, चढता क्रम येणार नाही. इथे पन्नास, पंचवीस आणि दहा, इथे पण मोठी संख्या आधी घेतली आहे व हा चढता क्रम येणार नाही. मग शंभर, एक आणि दहा, इथे पण उतरता क्रम आहे. मग चढता क्रम कोणत्या ह्याच्यात आहे तर पर्याय क्रमांक एक मध्ये. दोन आहे दोनशे पाच, दोनशे पंचावन्न, दोनशे आणि दोनशे दोन या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या संख्यांचा क्रम कोणता? चढता क्रम म्हणजे आपण सर्वात प्रथम लहान संख्या घेतो. मग इथे शतकाचा विचार केला तर इथे दोन, इथे दोन, इथे दोन, इथे पण शतक दोन आहेत. मग दशकाचा विचार केला तर इथे शून्य, इथे पाच, इथे शून्य आणि शून्य.
दोन तीन ठिकाणी सारखाच दशक आहे. मग शतकाचा विचार केला, आपल्या एककाचा विचार केला तर इथे पाच पाच शून्य आणि दोन यामध्ये सर्वात लहान एकक आहे दोनशेचा, म्हणून आपण घेतली दोनशे. त्याच्यानंतर येईल दोनशे दोन, नंतर येईल दोनशे पाच आणि शेवटी येईल दोनशे पंचावन्न. लिहिल्यास संख्यांचा क्रम कोणता? मग दोनशे नंतर दोनशे दोन, दोनशे पाच आणि दोनशे पंचावन्न, पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या आहेत? उतरता क्रम म्हणजे आपण सर्वात मोठी संख्या आधी घेतो आणि मग क्रमाने लहान होणाऱ्या संख्या पुढे येतात. पहिला आहे अठ्ठावन्न, सत्तावन्न आणि एकोणसाठ. या तीन संख्यामध्ये एकोणसाठ ही संख्या मोठी आहे, ती आपल्याला उतरता क्रम असेल तर आधी घ्याय घ्यायला हवी होती, ती नाहीये प्रथम, म्हणून हा उतरता क्रम येणार नाही. पुढे आहे अडोतीस, चाळीस आणि अठ्ठ्याण्णव. यामध्ये अडोतीस नंतर चाळीस आणि अठ्ठ्याण्णव, लहान संख्या आधी घेतली आहे, हा चढता क्रम येईल, उतरता क्रम येणार नाही. आणि तिसरा पर्याय आठशे, सातशे पंच्याहत्तर आणि सहाशे चार. इथे बरोबर मोठी संख्या आधी आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी लहान आणि मग लहान संख्या, हा चढता क्रम येईल. पुढे आहे प्रश्न चौथा, एकशे एकोणतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे सत्तावीस, एकशे एकोणनव्वद या संख्यांना क्रमाने एक ते चार क्रमांक दिल्यास या संख्यांचा उतरता क्रम कोणता असेल? इथं एक, हे दोन, हे तीन आणि याला चार क्रमांक दिला तर संख्यांचा उतरता क्रम कोणता असेल? मग याच्यामध्ये तिन्ही संख्यामध्ये एकशे एकोणनव्वद ही संख्या मोठी आहे, मग ती आपल्याला प्रथम घ्यावा लागेल. त्याच्यापेक्षा थोडीशी लहान आहे एकशे एकोणचाळीस, दोन नंबरला चार दोन, नंतर आहे एकशे एकोणतीस तीन नंबरला, मग चार दोन एक आणि तीन, हा हे उत्तर आहे चार दोन एक तीन, पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे. पुढे आहे पाच, पाचशे एकोणनव्वद, पाचशे अठ्ठ्याण्णव, पाचशे नव्याण्णव, पाचशे पंच्याण्णव ह्या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या, तिसरी संख्या कोणती येईल? मग चढता क्रम म्हणजे सर्वात लहान संख्या आपल्याला प्रथम घ्यायची आहे. मग इथे शतकांचा विचार केला तर तिन्ही चारही ठिकाणी पाच शतक आहे. दशकांचा विचार केला तर इथं आठ, इथे नऊ, नऊ आणि नऊ, नऊ पण तीन ठिकाणी आहे. मग आपल्याला एककाचा विचार करायचा, इथे नऊ, इथे आठ, इथे नऊ आणि पाच, चढत्या क्रमाने संख्या लावायच्यात. मग आपल्याला इथे नऊ हा मोठा एकक आहे, परंतु त्याच्या आधी नऊ एकक असणाऱ्या पण दोन संख्या आहेत. मोठी कोणती समजायची? तर मग आपल्याला दशकांचा विचार करावा लागेल ह्या दोन संख्येमध्ये. इथे दशक आहे आठ, इथे आहे नऊ. नऊ दशक मोठा आहे म्हणून ही संख्या मोठी आहे पाचशे नव्याण्णव आणि ही त्याच्यापेक्षा लहान आहे. चढता क्रम लावायचा आहे, मग आपल्याला लहान संख्या शोधावी लागेल. मग त्या चार संख्यामध्ये लहान संख्या आहे पाचशे पंच पाचशे एकोणनव्वद, त्याच्यानंतर येईल पाचशे पंच्याण्णव दोन नंबरला आणि तीन नंबरला येईल पाचशे अठ्ठ्याण्णव. मग ती आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये. प्रश्न सहावा आहे सातशे पाच, पाचशे सात, सातशे पन्नास, पाचशे सत्तर या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या शेवटी कोणती संख्या येईल? तर शेवटची संख्या कोणती? मग उतरत्या क्रमाने लिहायची म्हणजे आपल्याला प्रथम मोठी संख्या घ्यावी लागेल. या तीन मोठ्या संख्येमध्ये इथे शतक आहे सात, पाच, सात आणि पाच. मग दोन दोन संख्यांचा शतक समान आहे, आपल्याला दशकाचा विचार करावा लागेल. इथे शून्य दशक, इथे शून्य दशक, इथे पाच आणि इथे सात. पण शून्य दशक हा लहान आहे, या दोन मध्ये शून्य दशक आहे म्हणून आपल्याला मग एककाचा विचार करावा लागेल. इथं आहे पाच एकक, इथं आहे सात एकक. पाच एकक लहान आहे, सात एकक मोठा आहे. परत इथे सातशे पन्नास आणि पाचशे सत्तर. मग ह्या तिन्ही याच्यामध्ये सात हा शतक मोठा आहे, मग ह्या दोन मध्ये इथे शून्य दशक आहे, इथं पाच दशक आहे, म्हणून ही संख्या मोठी आहे सातशे पन्नास. त्यानंतर येईल सातशे पाच, नंतर येईल पाचशे सत्तर आणि सर्वात लहान येईल पाचशे सात. ती आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढे आहे प्रश्न सातवा, दोनशे सत्त्याण्णव, दोनशे एकोणनव्वद चौकट रिकामी दिली आहे, दोनशे त्र्याऐंशी या क्रमाने संख्यांच्या उतरत्या क्रमासाठी चौकटीत कोणती संख्या येईल? पर्यायामधून आपल्याला इथे चौकटीमध्ये संख्या लिहायची आहे. पा दोनशे सत्त्याण्णव, दोनशे एकोणनव्वद म्हणजे सगळ्यात मोठी संख्या आधी घेतली आहे, त्याच्यानंतर थोडीशी लहान. मग दोनशे सत्त्याण्णव पेक्षा दोनशे एकोणनव्वद ही संख्या लहान आहे, मग आपल्याला इथे या चौकटीत दोनशे एकोणनव्वद पेक्षा अजून लहान संख्या घ्यावी लागेल, परंतु ती दोनशे त्र्याऐंशी पेक्षा मोठी पाहिजे. दोनशे नव्वद घेतले तर ही दोनशे त्र्याऐंशी पेक्षा कशी होईल? मोठी होईल, ही घेता येणार नाही. मग दुसरी आहे दोनशे एक्क्याऐंशी, मग दोनशे एक्क्याऐंशी ही दोनशे दोनशे एक्क्याऐंशी ही दोनशे त्र्याऐंशी पेक्षा लहान आहे, मग ही पण घेता येणार नाही. तिसरी आहे दोनशे शहाण्णव. दोनशे शहाण्णव घेतली तर ती दोनशे त्र्याऐंशी पेक्षा मोठी होईल. आपल्याला तिच्यापेक्षा कशी घ्यायची आहे? एकोणनव्वद ही दोनशे त्र्याऐंशी पेक्षा थोडीशी लहान आणि दोनशे एकोणनव्वद पेक्षा थोडीशी मोठी आणि दोनशे त्र्याऐंशी पेक्षा याच्यापेक्षा मोठी आणि याच्यापेक्षा लहान. मग दोनशे पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी इथे घेतले तर मग दोनशे एकोणनव्वद, दोनशे पंच्याऐंशी आणि दोनशे त्र्याऐंशी सर्वात लहान संख्या येईल शेवटी. मग पर्याय क्रमांक चार. आठ आहे एकशे अकरा ते एकशे एकोणीस या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास पाचवी संख्या कोणती? एकशे अकरा ते एकशे एकोणीस चढत्या या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या तर एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा आणि एकशे एकोणीस. एकोणीस पर्यंत संख्या, एकशे एकोणीस पर्यंत संख्या लिहायच्या. तर चढत्या क्रमाने लिहिल्यास पाचवी संख्या कोणती येईल? मग एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाचवी संख्या येईल एकशे पंधरा, पर्याय क्रमांक दोन. पुढे आहे नऊ. दोनशे चौतीस ते दोनशे अडोतीस या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास मधली संख्या कोणती? उतरत्या क्रमाने लिहायच्या दोनशे अडोतीस पासून दोनशे चौतीस. उतरत्या क्रमाने म्हणजे मोठ्यापासून लहानाकडे. मग दोनशे अडोतीस प्रथम येईल, नंतर येईल दोनशे दोनशे सदोतीस, दोनशे छत्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चौतीस. चौतीस पर्यंत लिहायला सांगितले. क्रमाने लिहिल्यास मधली संख्या कोणती? मधली संख्या म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच संख्या झाल्यात. वरती दोन आणि खाली दोन, ही राहील मधली संख्या दोनशे छत्तीस, पर्याय क्रमांक तीन. पुढे आहे दहावा प्रश्न. तीनशे एकाहत्तर, दोनशे चौदा, तीनशे बहात्तर, तीनशे अडुसष्ट या अनुक्रमे एक ते चार क्रमांक दिल्यास यांचा चढता क्रम कोणता? यांना आपल्याला नंबर द्यायचे आहेत एक, दोन, तीन आणि चार. चढता क्रम कोणता होईल मग हा हे विचारलं आहे. चढता क्रम घेताना आपण सर्वात लहान संख्या आधी घेतो. याच्यामध्ये लहान संख्या इथे शतकाचा विचार केला तर हा दोन शतक लहान आहे, मग तो दोन पहिला घेतला आपण, म्हणजे दोन नंतर तीनचे पण शतक तीन आहेत, मग दशकाचा विचार करू. दशक पण इथे सात आहे, इथे सात आहे या दोन याचा, आणि इथे सहा आहे. मग आपल्याला दोन नंतर येईल थोडीशी मोठी संख्या तीनशे अडुसष्ट. या दोन मध्ये सात सात दशक आहेत, तर एककाचा विचार केला तर थोडीशी मोठी संख्या येईल एक आणि सर्वात मोठी ही दोन. मग दोन चार एक, दोन चार दोन चार एक आणि तीन, दोन चार एक आणि तीन, पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. पुढे आहे प्रश्न अकरावा, सातशे आठ, सातशे ऐंशी, सातशे अडोतीस, सहाशे अठ्ठ्याण्णव या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास दुसऱ्या व चौथ्या संख्येतील फरक किती? ह्या संख्या आपल्याला चढत्या क्रमाने मांडायच्यात. मग पहा, चढत्या क्रमाने मांडल्या तर इथे आहे नऊ, इथं नऊशे सात, आठशे सत्त्याण्णव, नऊशे सत्त्याऐंशी, नऊशे एकोणनव्वद. याच्यामध्ये नऊ शतक, तीन ठिकाणी नऊ शतक आहे, एका ठिकाणी आठ आहे. चढत्या क्रमाने म्हटल्यावर इथं येईल एक नंबरला, नंतर थोडीशी मोठी हिच्यापेक्षा संख्या येईल नऊशे सात, नंतर येईल नऊशे सत्याऐंशी आणि चार नंबरला येईल नऊशे एकोणनव्वद. चढत्या क्रमाने मांडल्यास पहिल्या संख्येपेक्षा तिसरी संख्या कितीने जास्त येईल? मग पहिली संख्या ही आहे आणि तिसरी संख्या ही आहे. मग पहिल्या संख्येपेक्षा तिसरी संख्या कितीने जास्त आहे याच्यासाठी आपल्याला तिसरी संख्या आहे नऊशे सत्याऐंशी वजा पहिली संख्या आठशे सत्त्याण्णव यांची वजाबाकी करावी लागेल. सात मधून सात गेले शून्य, आठामधून नऊ जात नाही, आठ वरती घेतले, हातचा घेतला, अठरा मधून नऊ गेले नऊ, आठामधून आठ गेले शून्य, तर नव्वदनी जास्त असेल. मग पर्याय पर्याय कितीने जास्त असेल तर दोन नव्वदने जास्त असेल. पहा, इथं आपल्याला अकरावं उत्तर. पहा, प्रश्न अकरावा, सातशे आठ, सातशे ऐंशी, सातशे पस्तीस, सहाशे एक, सहाशे अठ्ठ्याण्णव या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्या दुसऱ्या व चौथ्या संख्येतील फरक किती? तर पहा, इथे सातशे सातशे आठ, आठशे सत्त्याण्णव, सातशे आठ, सातशे ऐंशी, सातशे अडोतीस आणि सहाशे अठ्ठ्याण्णव या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास सांगितलंय. उतरता क्रम मांडताना आपण सर्वात मोठी संख्या आधी घेतो, मग मोठ्या शतक आधी विचारात घ्यावं लागेल. या तिन्ही पण संख्येचा शतक सात आहे. आपण दशक विचार घेतला तर इथे शून्य आहे, इथे आठ आहे, इथे तीन आहे. या तिन्हीमध्ये आठ मोठा आहे, मग आपण ती संख्या आधी घेतली सातशे ऐंशी, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी संख्या, त्याच्यापेक्षा थोडीशी लहान संख्या आहे तीन, सातशे अडोतीस, त्याच्यानंतर लहान तीन पैकी सातशे आठ आणि शेवटी येईल सहाशे अठ्ठ्याण्णव. उतरत्या क्रमाने मांडल्यास दुसऱ्या व चौथ्या संख्येतील फरक किती? दुसऱ्या मग दुसऱ्या आणि चौथ्या संख्येतील फरक विचारलाय. फरक म्हणजे वजाबाकी. मग सातशे अडोतीस वजा सहाशे अठ्ठ्याण्णव, आठामधून आठ गेले शून्य, तेरामधून नऊ जात नाही, तीन वरती मांडले, शेजारच्या घरातून एक हातचा घेतला, इथे राहिले सहा. मग तेरामधून नऊ गेले, राहिले चार, सहामधून सहा गेले शून्य, उत्तर आलं चाळीस. चाळीसने मोठी आहे ती संख्या, पर्याय क्रमांक दोन. पुढे आहे बारावा प्रश्न, नऊशे सात, आठशे सत्त्याण्णव, नऊशे सत्त्याऐंशी, नऊशे एकोणनव्वद. ह्या जर आपण हे पहा, नऊशे सात, आठशे सत्त्याण्णव, नऊशे सत्त्याऐंशी, नऊशे एकोणनव्वद या संख्या आपल्याला चढत्या क्रमाने मांडायच्या. चढत्या क्रमाने मांडल्या तर नऊ पैकी सर्वात लहान संख्या ही आहे, त्याच्यानंतर थोडीशी मोठी संख्या येईल नऊशे सात, तीन नंबरला येईल नऊशे सत्त्याऐंशी, चार नंबरला येईल नऊशे एकोणनव्वद. मग आपल्याला काय विचारले, पहिल्या संख्येपेक्षा तिसरी संख्या कितीने जास्त आहे? पहिल्या संख्येपेक्षा चौथे तिसरी संख्या विचारली कितीने जास्त आहे. मग ही आहे नऊशे सत्त्याऐंशी, ही आहे तिसरी संख्या आणि ही आठशे सत्त्याण्णव ही पहिली संख्या. मग या कितीने जास्त हे काढण्यासाठी आपल्याला ह्या संख्येतून मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावा लागेल. सात मधून सात गेले शून्य, आठामधून नऊ जात नाही, आठ वरती मांडले, शेजारच्या घरातून एक हातचा घेतला तर राहिले आठ, आठामधून नऊ गेले नऊ, आठामधून आठ गेले शून्य, नव्वद. फरक कितीने जास्त आहे तर नव्वदने, पर्याय क्रमांक दोन नव्वद. प्रश्न तेरावा आहे, खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी संख्या आधी आहे. पहा इथं दोनशे पंचेचाळीस, दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे अठ्ठेचाळीस. उतरता क्रमामध्ये सर्वात मोठी संख्या ही पहिली असते, इथे दोन नंबरला आहे, मग ही चुकीचं आहे. पुढे आहे आठशे सत्त्याण्णव, आठशे शहात्तर आणि सातशे एकोणऐंशी. याच्यामध्ये ह्या हीच मोठी संख्या आहे आठशे सत्त्याण्णव, म्हणजे हा उतरता क्रम आहे ब बरोबर आहे. दुसरा आहे क तीनशे एकवीस, दोनशे बारा आणि एकशे बत्तीस. इथे पण तीन शतक, दोन शतक आणि एक शतक हा उतरता क्रम आहे, हे पण बरोबर आहे क. ड आहे चारशे बावन्न, चारशे पासष्ट आणि चारशे ऐंशी. इथं मोठी संख्या शेवटी घेतली ही येणार नाही. उत्तर आहे ब आणि क, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौदावा आहे पाचशे चार, पाचशे वीस चौकट दिली आहे पाचशे अठ्ठावीस या क्रमाने संख्यांचा चढता क्रम लावण्यासाठी रिकाम्या चौकटीत कोणती संख्या येईल? पाचशे चढता क्रम आहे, थोड्या थोड्या मोठ्या संख्या होत जातात. पाचशे चार त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी वीस आणि त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी घ्यायची आहे, परंतु ती संख्या पाचशे अठ्ठावीस पेक्षा लहान पाहिजे. मग पाचशे वीस आणि पाच पाचशे वीस पेक्षा मोठी आणि पाचशे अठ्ठावीस पेक्षा लहान संख्या शोधायची. मग पाचशे किती येईल? पाचशे सत्तावीस. अजून किती येईल? पाचशे चोवीस. म्हणजे ब आणि ड उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढे आहे पंधरा, खालीलपैकी किती गटातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत? पहिला आहे दोनशे पंचावन्न, दोनशे पाच, दोनशे आणि एकशे अठ्ठ्याण्णव. पहा दोनशे पंचावन्न, दोनशे पाच, दोनशे आणि एकशे अठ्ठ्याण्णव ही उतरता क्रम आहे. दुसरा आहे आठशे पाच, आठशे सतरा, आठशे सत्तावीस, आठशे सोळा हा उतरता क्रम नाही. ब तीन आहे तीनशे सहा, तीनशे चोवीस, तीनशे साठ हा पण उतरता क्रम नाही, म्हणजे ब उतरता क्रम नाही, क पण उतरता क्रम नाही. सहाशे बावन्न, पाचशे बावन्न, चारशे बावन्न, आठशे बावन्न ही पण मोठी संख्या शेवटी आहे, म्हणजे हा पण उतरता क्रम नाही. म्हणजे ब, ड आणि क ह्या तीन संख्या क्रम उतरत्या क्रमाने नाही येत. मग पर्याय क्रमांक एक. पुढचा आहे सोळावा, खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? चढता क्रम पाहायचा आहे दोनशे चौदा, दोनशे आठ. चढत्या क्रमामध्ये सर्वात लहान संख्या आधी असते, इथे नंतर आहे, म्हणजे हा चढता क्रम नाहीये. ब आहे चारशे छप्पन्न, चारशे सदुसष्ट हा पण लहान संख्या नंतर आहे, म्हणून चारशे चारशे छप्पन्न, चारशे सदुसष्ट, चारशे चौऱ्याहत्तर आणि चारशे एकोणऐंशी हा चढता क्रम आहे. पुढे आहे सहाशे नऊ, तीनशे एकोणसाठ, तीनशे एकोणनव्वद आणि तीनशे एकोणसत्तर यामध्ये पण उतरता क्रम आहे, चढता क्रम नाही. एकशे बावन्न, दोनशे चौतीस, दोनशे त्रेचाळीस आणि तीनशे एकसष्ट हा चौथा चढता क्रम आहे, म्हणजे ब आणि ड पर्याय क्रमांक दोन. सतरा आहे नऊशे त्र्याण्णव, सहाशे बहात्तर, नऊशे चार, सहाशे चोपन्न, सहाशे पंच्याहत्तर या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास मधली संख्या कोणती येईल? उतरत्या क्रमाने लिहिल्या, उतरता क्रम म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे. मग मोठी संख्या आहे इथे नऊशे, इथं एक एक येईल, नंतर दोन, आता तीन, चार आणि पाच. मधली संख्या विचारली म्हणजे एक, दोन आणि तीन नंबरची मधली संख्या येईल. मग सहाशे संख्या ड, उत्तर आहे ड, पर्याय क्रमांक एक. पुढं आहे अठरा, सातशे चौऱ्याहत्तर, सातशे सत्तेचाळीस, चारशे अठ्याहत्तर, सातशे शहात्तर या संख्यांचा योग्य चढता क्रम कोणता असं विचारलंय. याच्यामध्ये चढता क्रम लावायचा आहे म्हणजे लहान संख्या आधी घ्यावा लागेल. याच्यामध्ये लहान संख्या आहे चारशे अठ्याहत्तर, त्याच्यानंतर शतक सात सात आहे, दशकाचा विचार करावा लागेल. इथं सात, इथं चार आणि इथं सात, चार दशक लहान आहेत. मग याच्यानंतर येईल एक, याच्यानंतर येईल दोन, नंतर तीन, नंतर तीन आणि हे येईल चार. कोणता? मग चारशे अठ्याहत्तर, सातशे सत्तेचाळीस आणि येणार नाही तीन नंबरला सातशे चौऱ्याहत्तर, सातशे सत्तेचाळीस, सातशे चौऱ्याहत्तर, सातशे तर क, फक्त क योग्य, पर्याय क्रमांक चार. धन्यवाद.